चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. माऊली रामकृष्ण हरी. अशाच लाखो वारकऱ्यांच्या आज भावना आहेत. आज माऊलींच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम वाखरी आणि तोच मुक्काम आखरी आहे. अशाच भावना लाखो वारकऱ्यांच्या आहे. आता काही तासांमध्ये आपल्या विठुरायाचं आपलं दर्शन होणार, यामुळे समस्त वारकरी हे हरकून गेलेले आहेत आणि देहभान हरपून याच वाखरीच्या मैदानावर सध्या वैष्णवांचा खेळ खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे लाखो वारकरी असे बघू शकतो आपण. कॅमेरामॅनला विनंती आहे की हे चिखलामध्ये माखून वैष्णवाचा खेळ आणि हरिनामामध्ये दंग झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. असंच चित्र आज वाखरीच्या या मैदानावर पाहायला मिळालं.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साधू संतांच्या पालख्या आज वाखरी इथे येतात आणि हे मोठं गोल रिंगण पार पडल्यानंतर आपल्या मुक्कामी जातात. आणि उद्या ज्या दिवसाची वाट गेल्या एकवीस ते वीस दिवसापासून पाहत होते तो दिवस म्हणजेच उद्याचा. उद्या संध्याकाळपर्यंत या सगळ्या सोहळ्यातील पालख्या ह्या पंढरपूरला जातात आणि त्यानंतर परवा दिवशी आषाढी एकादशी आणि पांडुरंगाचं दर्शन घेतात. असा हा पंढरीच्या वारीचा सोहळ्याचा शेवटचा दिवस असणार आहे. आज सकाळीच भंडी शेगावचा मुक्काम संपवून माऊलींचा सोहळा वाखरीच्या दिशेने निघाला. वाखरी म्हणजे काय हो, तर वाखरी पंढरीचं शिवारच म्हणा. आणि या पंढरीच्या शिवारात, पंढरीच्या वेशीवर आज ज्ञानेश्वर महाराज आणि महाराष्ट्रातील तमाम संतांच्या पालख्या आज वाखरीमध्ये विसाव्यास आहेत. उद्या पंढरीला आपण जाणार आहोत आणि परवा विठुरायाचं दर्शन घेणार आहोत. यासाठी या वारकऱ्यांच्या, लाखो वारकऱ्यांच्या डोळ्यामध्ये एक आस दिसते, पांडुरंगाचे दर्शन होणार. पुढच्या उद्याच्या अपडेट आणि वारीच्या पूर्ण अपडेट आपल्याला लेट्सअपच्या अभंगवारी मार्फत पाहायला मिळतातच. तुर्तास या आजच्या व्हिडिओमध्ये थांबतोय. रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.